अत्यंत वर्षातील आणि श्रावण महिन्यातील महत्वाचा सण आणि नागपंचमी बरोबर अनेक महिलांचे विविध कार्यक्रम संपूर्ण श्रावण महिन्यात असतात आणि त्याचबरोबर पंचमी आणि आपल्या परिसरामध्ये पतंग हे दोन्ही बरोबरीनेच नेहमी आपण फलटणला जात असताना आपण पाहिले की दरवर्षीप्रमाणे आताही आपण पतंग स्पर्धा मोठ्या या ठिकाणी उत्साहाने साजऱ्या करत आहात आणि या पतंग स्पर्धेसाठी उपस्थित असलेले या ठिकाणी चंद्रकांत अण्णा आहेत, तात्या या ठिकाणी उपस्थित आहेत, मजीद चाचा आहेत, आपल्या नगरसेविका आपले ताई, त्याचप्रमाणे नगरसेवक किशोर भैया यांनी या पतंग स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. दीपक दुबई आणि त्यांचे सर्व सहकारी योगेश शिंदे या ठिकाणी आपण उपस्थित असणारे सर्व, हा परिसर असा आहे की इथं प्रत्येक जण प्रत्येकालाच आपण ओळखत असतो, प्रत्येक जणच महत्वाचा आहे. आपण सर्वच मान्यवर, आपली नावं घेत नाही, माफ करा, पण आपण उपस्थित असणारे आपण सर्वच. मी सुरुवातीला सांगितलं आपण या पतंग स्पर्धा मोठ्या उत्साहाने घेता. या पतंग स्पर्धा घेत असताना काही चांगले नियम केले आणि चायनीज मांजा वापरायचाच नाही अशा प्रकारचा आपला नियम अत्यंत कौतुकास्पद आहे. आणि त्याचबरोबर मोठा उत्साह सुद्धा आपल्या सर्वांचा असतो. आणि या परिसरामध्ये मग कापसे कुटुंबीय असतील, त्यांच्याबरोबर इतरही आहेत, त्यांनी सर्वांनीच गेल्या अनेक वर्षापासून पतंग आंबवले आहेत. त्या सर्वांनीच पतंगामध्ये एक वेगळ्या प्रकारचं प्रावीण्य या ठिकाणी नक्कीच मिळवलेलं होतं आणि त्यामध्ये रशीदभाईंचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. त्यांचा सुद्धा या ठिकाणी या पतंगासाठी फार मोठं वास्तविक त्यांचं प्रत्येक खेळामध्ये योगदान होतं, क्रिकेटमध्ये योगदान होतं, सगळ्याच खेळांमध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं आणि चांगले खेळाडू निर्माण व्हावेत म्हणून सुद्धा त्यांचा नेहमी प्रयत्न असायचा असतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचा या पतंग पार पडाव्याच्या दृष्टीने आपण एकत्रित येऊन या पार पाडत आहात आणि मुलांना कुठेतरी या ठिकाणी या पतंग स्पर्धांचं महत्व, ती आपली परंपरा टिकली पाहिजे या दृष्टिकोनातून आपला जो प्रयत्न आहे तो अत्यंत कौतुकास्पद आहे. मी आपल्या सर्वांचं आणि विशेष करून या स्पर्धा सातत्याने घेत असताना पप्पूभाई आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या पतंग स्पर्धा सुरुवात झाली आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो, आपले आभार मानतो आणि थांबतो.